शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक चौवालीस, एकता चॅरिटेबल ट्रस्ट आणि जय गणेश चॅरिटेबल ट्रस्ट वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. मलाड पूर्व वडारपाडा आयोजित blood pressure, sugar, E C G, blood oxygen level, bypass, डॉक्टरांचा सल्ला, डोळे तपासणी, स्वस्त दरात चष्मे इत्यादी या कार्यक्रमात करण्यात आले. सर्व महिला पुरुषांनी या आरोग्य शिबिराची लाभ घेतले. कार्यक्रमाचे आयोजक मनोज अलकुरक, रेखा काटले, मेहुल राठोड, संतोष जाधव, आदर्श धोत्रे, प्रवीण लोटलीकर व सर्व सभासदांनी त्याचे आयोजन केले. ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
आज हिंदू हृदय सम्राट मान्य श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त पूर्ण महाराष्ट्रभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. आज आमच्या इकडे पण कांदिवली विधानसभेमध्ये प्रत्येक उपशाखा प्रमुख, शाखे शाखेमधना शाखा प्रमुख हे उप- अं, लोकउपयोगी कार्यक्रम करीत आहेत. तसंच आज इथे पण आपले उपशाखा प्रमुख मनोज अकुंटे आणि त्यांचे सहकारी, महिला, पुरुष, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख हे सगळ्यांच्या सहकार्याने इथे आरोग्य शिबिर लावलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरासाठी भेट देण्यासाठी आलेलो आहे. असेच सकाळपासून आम्ही फिरतोय. कुठे आरोग्य शिबिर चालू आहे, कुठे क्रिकेट टुर्नामेंट चालू आहे, कुठे वेगवेगळे लोक उपयोगी कार्यक्रम चालू आहेत. त्यासाठी आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी आम्हाला जे बाळासाहेबांनी शिकवलं आहे की राजकारण हे फक्त वीस टक्के करा, ऐंशी टक्के समाजकारण, तर समाजकारणाच्या भागाने हा असे लोकउपयोगी आम्ही कार्यक्रम सातत्याने करीत आहोत.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मैं सबसे पहले मनोज भाई को बधाई देना चाहता हूं जो उन्होंने इतना सुंदर कार्यक्रम लिया है बाबा साहब की जयंती निमित्त में. और अ, कार्यक्रम में आप देख सकते हैं काफी भीड़ है, लोग इसका काफी फायदा उठा रहे हैं. मेडिकल कैंप की वजह से सबको एक अश्योरिटी मिल रही है. हेल्थ के बेसिस पर जो उनका कंसर्न है उसमें मनोज भाई लोगों को बहुत मदद कर रहे हैं. इसके आगे चल के वो एक बार उन्होंने बताया भी कि वो क्रिकेट टूर्नामेंट भी करने वाले हैं, जिसके लिए उनको मैं अग्रिम बधाई दे रहा हूँ और उम्मीद करता हूँ कि वो ऐसे ही लोगों को भले के लिए कुछ ना कुछ करते रहें.
अम, हिंदू हिंदू सम्राट बाळासाहेब बाळासाहेबांच्या अ, जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ह्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो आणि अ, सगळ्यांचं मनोबल वाढावे आणि यासाठीच आम्ही सगळ्यांनी हा कार्यक्रम सगळ्यांच्या आरोग्यासाठी चा- म्हणजे राबवण्यात आलेला आहे. म्हणून सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट करावा अशीच माझी
आजचे हे कार्यक्रम आहेत आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जयंतीच्या निमित्ताने सगळ्या ठिकाणी विविध कार्यक्रम राबवण्यात आले आहेत आणि हा कार्यक्रम वडारपाड्यामध्ये टिपको शाखेजवळ वार्ड क्रमांक चव्वेचाळीस येथे मनोज आलुरकर आणि टिपको शाखा शाखांमधून ठेवण्यात आलेला आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.